नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं छोट्याशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला समजलंच आम्ही असेल की आम्ही कुठेतरी निघालो आहे. तर हो, व्हिडिओ पुढे बघा, तुम्हाला नक्की समजेल की आम्ही कुठे जात आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कुठे चालली तू? कुठे चालली? छान आहे का शूज? शूज छान आहे, आवडले तुला? बाय कर, चला बाय बाय. चला चला चला. 1 2 3 4 5 6 8 10. चला.
तर आज आहे गुरुवार आणि आम्ही निघालो होतो सोसायटीमध्ये असलेल्या दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. सकाळी थंडी पण खूप होती, म्हटलं जरा उन्हात पण जाऊन येऊया.
बाप्पा करा, कर बाप्पा, बाप्पा करा, कर ना बाप्पा. हा हा बाप्पा कर. कसं करायचा? जय जय बाप्पा, जय बाप्पा.
आम्ही ज्या मंदिरामध्ये गेलो होतो त्या मंदिरामधील दत्त महाराजांची मूर्ती अतिशय हसरी होती. तिच्याकडे बघितले की मन प्रसन्नच होतं.
बाप्पा कर, कर बाप्पा.
जय जय बाप्पा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच गुरुदेव दत्त लिहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.